आज अ, सकाळी नऊ वाजण्याच्या सुमारास एक अ, गुरुनाथ चिचकर नावाच्या व्यक्तीने आपल्या राहत्या घराच्या खाली तळमजल्यावर ऑफिसमध्ये स्वतःवर फायरिंग करून, पिस्तलने फायरिंग करून आत्महत्या केल्याची फिर्याद खबर त्यांचा पुतण्या याने पोलीस स्टेशनला येऊन दिली, एन आर I police स्टेशनला. सदर ती घटना साडेसहा पावणे सात वाजण्याच्या सुमारास घडल्याचं त्यांनी सांगितलं. त्यांचा पुतण्या पोलीस स्टेशनला नऊ वाजण्याच्या सुमारास येऊन त्यांनी माहिती दिली. तात्काळ पोलीस पथक, फॉरेन्सिक टीम्स, आमचे अ, इथले डिव्हिजनचे ए सी पी भुजबळ साहेब, सिनियर पी आय आणि क्राईम आणि अ, पोलीस स्टेशनचे सर्व अधिकारी या ठिकाणी आले. आम्ही या संबंधी अकस्मात मृत्यूची नोंद केलेली आहे. मयत मृतदेह जो आहे तो हॉस्पिटलला इन्क्वेस्टसाठी नेलेला आहे आणि अ, या मय अकस्मात मृत्यूमध्ये योग्य ती चौकशी करण्यात येईल, चालू आहे.
काय सुसाईड नोट वगैरे असेल?
सुसाईड नोट आहे आणि अ, तिथं आता वेपनही सापडलेलं आहे, सुसाईड नोट आहे, त्यांचे नातेवाईक आहेत. हे सगळं इन्क्वेस्ट झालं आणि अ, बाकीच्या जनरल वगैरे पूर्ण झाल्यानंतर अ, चौकशी करणार.
काय लायसन्स धारी आहे ते सर्व रिव्हॉल्वर?
असं लायसन्स असल्याचं काही अ, आढळून आलं नाही. तसंही नाईन एम एमची बुलेट जी आहे ती नाईन एम एमची आहे, त्याच्यामुळं या एम एमचे लायसन्सेस मिळतच नाही.
सुसाईड करण्याच्या मागचे कारण काय स्पष्ट आहे का?
त्यांच्या अ, मुलांवर नार्कोटिक्सच्या केसेस असल्याची अ, माहिती आहे आणि आता जुनं काय काय रेकॉर्ड आहे ते सगळं तपासलं जाईल आणि त्या कदाचित अ, अ, विवंचनेतून, मुलांच्या नार्कोटिक्समधल्या सहभागाच्या विवंचने विवंचनेतून केलं असावं असं प्रथमदर्शनी दिसतंय, परंतु याची सखोल चौकशी करून मग काय तो निष्कर्ष काढला जाईल.